हाय हॅलो नमस्कार, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त असाल, मजेत असाल. आता आम्ही चाललेलो आहोत फिरण्यासाठी. इकडं असे रेडी झालेले आहेत आणि इकडे लेकरांचे कपडे, हे नवीन असे कपडे त्यांना आम्ही घेतलेले आहेत आणि त्यांना खूप छान दिसत आहे. आणि इथे आमचं बाळ खूप छान असं मस्त चाललेलं, ब्लॅक ब्लॅक ब्युटी चाललेली आहे. तर आम्ही निघतोय आता. पहिल्यांदाच आमची वहिनी माझ्याकडे झाली होती आणि तिला ना मुंबईमधलं म्हणजे जे काय मोठे मोठे स्थळ आहेत बघण्यासाठी, आणि त्याच्यामुळे आम्ही तिला बाहेर घेऊन जात होतो. पण ती इकडे आले ना, तिला इकडे काही करमतच नव्हतं, कारण इकडे ना आपलं गावाकडचं वातावरण म्हणजे मोकळी असं असते, हवा मोकळी असते आणि शहरातली कशी दमट असते. त्याच्यामुळे माझ्या भावाला तर काही सवय झाली होती आणि तो पण खूप थकून गेला होता. आणि इथे बघा, हे ना हे दाखवते मी तुम्हाला खास याच्यासाठी. इथे ना फो म्हणजे खूप साऱ्या पिक्चरची शूटिंग इथे केली जाते, म्हणून हेच स्थळ मी तुम्हाला दाखवते. कारण मला ना ह्यांनी सांगितलं तर मला पण मुंबईचं काही एवढं काय माहीत नव्हतं, कारण मी पण गावाकडचीच आहे. आणि ते बघा ना, खरंच आज एवढं ऊन पडलं होतं ना, नको नकोसं झालं होतं. आणि आमच्या दोघींना दोन दोन मुलं असल्यामुळे ना खूप कठीण जातं आणि यांचे तर काही कुठे कामं संपत नाही आहे. तरी पण ना त्यांनी आम्हाला घेऊन गेले, कारण भाऊ होता. मग आम्ही आलो होतो आता सी एस टीला, कारण मला आम्हाला जायचं होतं तिकडे तिकडे त्याच्यामुळे फायनली आम्ही सी एस टीला पोहोचलो आणि त्यांना इथे थोडंसं ना म्हणजे असंच उभं राहिलो, थोडासा टाईमपास केला. आणि इथे बघा फॉरेनर खूप येत होते आज, काय होतं काय माहीत. आणि छोटी मुलगी चालली आहे ना, तिच्या खूप छान अशा वेगवेगळ्या प्रकारच्या हेअरस्टाईल म्हणजे वेण्या घातल्या होत्या. आणि ती मला इथं जे दिसतंय ना ते फायर पानचं सगळ्यात मोठं मुंबईतलं शॉप आहे, खूप छान आहे. त्यांनी मला सांगितलं म्हणून हे मला माहीत झालं. फायनली आम्ही इथं आलो होतो आता गेट ऑफ इंडियासाठी, गेट ऑफ इंडियाची इथे. आणि इथं ना मुलांची खूप मस्ती आणि ऊन पण लागत होतं म्हणून ह्यांना कॅप वगैरे घेतल्या. आणि आमचा अवतार तर असं वाटत होतं ना आम्ही कुठून लांबून जास्त प्रवास केला आहे. आणि इथं मुलांनी फ्रुटी खायला सुरुवात केली. आणि हे आमचं लहान बाळ, माझा भाऊ, त्याला पण असं मँगो वगैरे खूप जास्त आवडतो. आणि इथे बघा त्यांनी ना ह्या पोरांनी ना आम्हाला पार परेशान करून टाकलं होतं. आणि असं वाटायचं की इथूनच परत रिटर्न घरी जावं, पण म्हटलं जाऊ द्या, मुलं असेल की असंच होत असतं. आणि तर हे तेवढेच फोटो काढणारे लोक होते, ते सारखं काय फोटो काय फोटो काढायचे का काढायचे का हे असं चालू होतं. पण मी म्हटलं की आपल्याला काही गरजच नाही आहे, चांगले चांगले मोबाईल आहेत आपल्याकडे, मग आपण फोटो मोबाईलमध्येच फोटो काढलेले केव्हाही चांगलं. आणि बघत असाल की सगळ्यांनी कॅब घातले होते, कारण आम्ही इथं किती वाजता आलो, फायनली दोन ते तीन वाजता आलेलो होतो. कारण आणि वहिनी पहिल्यांदाच आली होती, हे फक्त आम्ही मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये असंच बघितलेलं होतं त्यांनी, त्याच्यामुळे मी त्यांना घेऊन आले. आणि इथे बघा ना, ह्यांची सर्वांची इच्छा होती की ह्या जहाजमध्ये बसायची. मी आधी लहानपणी या जहाजमध्ये बसले होते का, आपण आता काही बसायची इच्छा होत नाही, कारण की आता माझा खूप मला खूप भीती वाटते.
म्हणजे मला कशाचीच भीती वाटत नाही की आपल्या जवळ छोटे मुलं आहेत, आपण गेले तरी चालेल, पण आपल्या छोट्या मुलांना नाही घेऊन जायचं त्याच्यामध्ये. ते मोठे मोठे पाहिजे, त्यांना काही समजतही नाही, म्हणून मी म्हटलं की नको. आणि इथेच आम्ही थोडा टाईमपास केला आणि बघत होतो कसं काय, इतकं छान छान वाटत होतं बघायला. आणि कारण ह्या ह्यांच्या सगळ्यांची इच्छा झाली होती जहाजमध्ये बसायची, पण माझी तर जा इच्छा नव्हती, त्याच्यामुळे हे ह्यांनी पण तिघांनी हे कॅन्सल केलं. मी ह्यांना जा म्हटलं पण हे गेलेच नाहीत, कारण की मला पाणी आणि ती जहाज थोडे हालते म्हणून ना नको नको असं वाटत होतं. पण आज प्रत्यक्षात त्यांनी मुलांनी आज आमच्या गावाकडच्या छान असं हे ते जहाज वगैरे खरोखर पाहिले इथे, म्हणून त्यांना एवढं भारी वाटत होतं, खूप जास्त फील होतं. आणि तो डबल म्हणजे ना फर्स्ट आणि म्हणजे एकावर एक जहाज असं असते ना, वरती पण बसायला खालती पण बसायला, आणि इतक्या जहाज होते की विचारूच नका. मग ना इथे ना थोडंसं ना आम्ही थोडं खिरा खायला बसलो आणि तेच टाइमपास केला. लहान बाळाला तर मी काय म्हटलं होतं की आपलं माझ्याकडे ते बेबी कॅरियर बॅग जे आहे मग त्याच्यामध्ये मी त्याला टाकलं होतं, त्याच्यामुळे मला काही वाटत नव्हतं. आणि ह्या तिघांजवळ एक एक बेबी होता, बघत असाल की हे बघा. आणि इतकी काठोकाठ हे पाणी वाटत होतं ना मला, मला खूप भीती वाटत होती पाण्याची. आणि खरोखरच मला पाण्याची आजकाल खूप भीती वाटते. आणि ते ना मी दुसऱ्याचं शूट करत होते, कारण तुम्हाला दाखवायचं होतं की मी का घाबरते. इथे बघा ही बादली जहाज अशी, आणि तिथून उडी मारून जायचं होतं, त्याच्यामुळे नको नको म्हणत होते. आणि सगळेजण तरी पण जातात. आणि हे बघा पाणी खूप म्हणजे असं जातो का पडतो की जातो की पडतो असं काही काही विचार येतात. पण आपण गेलं तर पाहिजे, फिरायला गेल्यावर जहाजमध्ये बसलं तर पाहिजे, कारण आपल्यामुळे दुसऱ्यांचा मूड जायला नको, कारण दुसऱ्याचंही मन जोपासलं पाहिजे. पण मी ह्यांना जा म्हटलं, हे पण गेलेच नाहीत. आणि एवढे जहाज आहेत, तुम्ही प्रचंड प्रचंड इथे जहाज होत्या. आणि बघत असाल की तुम्ही, मला तर काही मोजताच आले नाहीत. आणि खूप तरी पण तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला होता. म्हटलं की मी जे आज काय बघते, कुठे जाते, हे तुम्हाला शेअर करायचं होतं. आणि म्हणून मी इथे गेले आणि पूर्ण असं तुम्हाला व्यवस्थित असं शेअर केलं. आणि ह्या जहाजमध्ये आम्ही ज्यावेळेस सहावीला होते I think, तेव्हा मी एकदा गेले होते, कारण माझ्या बहिणीची लेकरं आम्ही सर्व आमची फॅमिली मिळून गेली होती. आणि ते काय ते असं हे आजकाल नवीनच चालू आहे की मुलं असं रोडला डान्स करतात. म्हटलं जाऊ दे, थोडासा डान्स छान होता त्याचा, म्हणून त्याचाही डान्स शूट केला. आणि बघत असाल की इथे शिवाजी महाराजांचा पुतळा, कारण आम्हाला तर निघायची घाई होती. म्हटलं की थोडा वेट करावा, आपलं थोडं आरामात बघू द्यावं वहिनीला, कारण की पुन्हा येतील की नाही याची काही गॅरंटी नाही. कारण आधीच तर त्यांना इथे करमत नव्हतं, कारण इथलं दमट वातावरण त्यांना काही आवडलंच नाही. मग इथे बघा हे दोघांचे एवढं भारी प्रेम आहे ना कंटिन्यू. आणि हे आमचा टमू त्यांना काय फोटो त्याला काय फोटोशूटचा नादच नाही. आणि ते आहे आमचा प्रेम आणि पिवत आहे, ह्या दोघांना एवढा फोटोशूटचा नाद आहे की विचारूच नका. मग ते सगळं झालं, तिथून निघलो आणि डायरेक्ट गेलो आम्ही राणीच्या बागेत बाहेर खेळायला. आणि आमची अवस्था इथे तर पूर्ण अशी काय बोलतात ना, बॅटरी आमची पूर्ण लो होऊन गेली. आणि ते हे यांचं तर वेगळंच काहीतरी चालू असतं. आणि ते बघत असाल की आम्ही सर्व मुलांना कॅब घेतल्या होत्या आणि ह्यांना थोड्या वेळाने आम्ही फ्रेश होण्यासाठी गेलो आणि ह्या मुलांना मी इथे बसवलं. बघत असाल की आमची राणी किती छान बसली आणि क्यूट दिसते. आणि आमच्या घरामध्ये ती एकटीच मुलगी खूप गोंडस गोंडस दिसते, म्हणून ना तिचा एवढा लाड केला जातो की विचारूच नका. मग इथून गार्डनच्या आतमध्ये एंट्री केली असेल त्यांनी एवढे खुश होते की कारण की त्यांना पूर्ण काय बोलतात ना प्राणी वगैरे सगळं बघायला भेटणार होतो. आणि आम्ही काय केलं, आम्ही ते मी तिथे व्हिडिओ शूट करत होते आणि पुन्हा नंतर ना मी पण ह्यांच्याजवळ जाऊन बसले, कारण की माझा बाबूला घेऊन मी एकटीच का उभे राहू म्हणून त्यांनाही घेऊन बसले आणि थोडासा त्यालाही फोटो काढावं म्हणून तिथे बसलं. आणि बाबू पण आमचा खूप दमत होता, कारण तरी पण याच्या ह्या बॅगमध्ये त्याला व्यवस्थित वाटलं, कारण प्रेमच्या वेळेस मी ही काय बॅग वापरली नाही, तरी पण म्हटलं आता एकदा वापरून बघावी, कारण की हातावर घेतलं ना आपली काम लागून ना मुलांना संडास वगैरे लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी काही त्याला हेच केलं नाही. आणि ते बघा आतमध्ये एंट्री मारल्या मारल्या टायगर जिराफ असं काय काय होतं. इथं खूप जणांचे फोटोशूट चालू होते. म्हणजे प्राणी संग्रहालय आहे पूर्ण, एवढं मस्त आणि प्रसन्न एकदम थंड थंड असणारं वातावरण. आणि मुंबईचं सर्वात मोठं प्राणी संग्रहालय म्हणजे ही आपली राणीची बाग, खूप खूप जास्त अशी फेमस ही बाग आहे. आणि नंतर सगळेजण बोलले की आतमध्ये कॅमेरा वापरायला परमिशन नाही, परमिशन घ्यावी लागते. तर प तरी पण मी ह्यांना म्हटलं की तुम्ही एकदा जावाच की आता खरंच आपल्याला कॅमे मला तर व्हिडिओ शूट करायचा खूप नाद आहे. आणि म्हटलं एकदा तुम्ही एकदा चौकशीच करून या. आणि इथं माझी ना लगबग चालू होती की चला पटपट पटपट सहा वाजेपर्यंत आपल्याला सगळं कव्हर करायचं आहे. आणि त्याच्यामुळे मी बाळाला थोडंसं घेऊन आणि सगळं दाखवत होते, ह्यांना सांगत होते कुठे काय आहे कुठे काय आहे. एंट्री मारल्यावर इथं पण आम्हाला शिवाजी महाराजाचा पुतळा दिसला. आणि एवढे छान मुलं एवढे प्रसन्न, कुठे कसे पाहाल तरी काही टेन्शन नव्हतं. बघत असाल की हे दोघंजण पुढे गेले. जरी मी याच्यामध्ये ना, कारण की मी व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून थोडं थोडंच याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आम्हाला ना इथेच आम्हाला गेट ऑफ इंडियाला जास्त वेळ झाला आणि इकडे आम्हाला ना पहिल्यांदा जायचं होतं की वा टायगर बघायला, पण तिथे काही टायगरच नव्हता. आणि एवढी गर्दी होती, प्रचंड तिथे गर्दी होती. आणि त्या दिवशी तर आम्ही सुट्टीच्या दिवशी गेलो पण नव्हतो, असंच एखादा असंच आठवड्याचे म्हणजे ऑफिशियल डेज असतात त्या दिवशी गेलो होतो, हॉलिडे पण नव्हता, काहीच नव्हता. आणि इकडे आम्ही चाललो.
इसको एलिफेंट ज्यादा पसंद है इसलिए वो अभी देख रहा है. इधर से देख, इधर से देख बाबू. हे बघ, हे बघ, इकडे इकडे इकडे. कुठे बाबू एलिफंट कुठे? छान आहे. वाव, कसं केलं एलिफंट?
वाव, छान आहे ना पिऊ. राहता फोटो लय भारी निघलाय. आ- येतो का इथपर्यंत? नसेल येत.
चला तर आता ना आम्ही गार्डन सगळं फिरलो, पण ना शेवटला बघा आम्ही काय व्हिडिओ काय स्टॉप करू शकले नाही. आता तर वाजले साडेसहा सात वाजलेत, कारण घरी जायला पण आम्हाला एक दीड तास लागेल, कारण मुलं पण जवळ आहेत आणि ह्या टायमाला खूप गर्दी असते. त्याच्यामुळे काय आता मी पुढचा व्हिडिओ केला आहे, पण ते दुसऱ्या मोबाईलमध्ये, त्याच्यामुळे काही व्हिडिओ पण टाकला नाही. आणि माझ्या मोबाईलमध्ये जेवढा आहे मी तेवढा तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. चल चला मी आता ना आम्ही इथून निघतोय आणि पुन्हा भेटूया. इथे घरी आल्या बघा ह्याला लपून लपून एकट्याच किंडर जॉय दिलं होतं, कारण ते दोघं रडतील म्हणून त्यांना हॉलमध्ये बसवलं. हा एकटाच इकडे आवडीनं खात बसला होता. हा आमचा सगळ्याचं लाडकं पिल्लू आहे, आमचा टमू दादा. चल तर I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye, good night.